मित्रांनो, मी चाललोय पुण्याला. हो का, कोर्टीत आलोय. बारक्या गाडीत जाणार आहे. विशेष म्हणजे चहा पिलो काय त्या टपरीवर. ते बाबा उभा राहिला त्याच्या मागच्या. आता गुंडाळले. असे गाड्यावर लय झाल्यात का गुंगाट ताणते ते. चला मित्रांनो, काय आजोबा आजी बसल्यात निवांत. तिकडं रस्त्याचं काम चालू आहे जोरात. दुकानदारांचं कामकाज चालू झालेलं आहे. चला मित्रांनो, मी झालोय पिसोलीकडे प्रस्थान. रिक्षात बसलोय. हो. पुणे सिटी कसं आहे ट्राफिक बिफिक मध्ये विषय खोल. टप्पा टप्पा मध्ये चाललोय टापोटा. काका, तुम्ही प्रॉपर इथलेत का?
मी सोलापूरचा, बोला.
सोलापूरचा? हा राव, आम्ही करमाळचोय.
होय का?
हा.
प्रॉपर सोलापूर सिटीतला आहे मी.
होय, अरे वा, आपल्या इकडलाच माणूस गावला मला. हे हडपसरचा शेवटचा स्टॉप आहे ना, हे मागच्या चौकातला आपण वळलो आता ते.
कुठला?
हे हे हो हो चौकातला. डॉन लोक बघा, डॉन लोक. अय डॉन, डॉन चाललाय फिराय आता. हा, ए डॉन, काय चाललंय? हा, मोबाईल की मामाचा बरोबर. अय बरे, ओके, तर मोबाईल घे मामाचा मोबाईल घे. चल इकडे इकडे चल चल चल. काय त्यात मामाचा मोबाईल वर घे, मोबाईल की वर.
बघा चाललं बघा तिकडे. फुलं दिलेत मला अन्न, विषय नाही. हो परूची गाडी. मी आताच पोचलो इथं उठून खाली. हो का आली बघ. हो का मॅडम आलेत. मॅडम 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 मोबाईल घ्या हो. हो मॅडम मोबाईल घ्या किती एवढा. पर मॅडम,
परी
ओ पर मॅडम
परी
मोबाईल घ्या घ्या क्या.
घे ह्या खो ह्या किती ह्या ह्या किती मोबाईल आहे दे तेवढा दे दे मला दे.
हो ओके ताई, चल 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 चल.
ह्या खो खो.
तो तो कुठे निघाली वरात आता काय माहित.
इथलं कशाला धावतंय येडा मुसा, एवढं काही चांगलं आहे.
हो का आमच्या दीदीचं स्वयंपाक दूध तापवायचं काम का चालू आहे. होय दीदी.
बस की.
अयो, काय करू
येडा मुसाळे काय आणि घेतलंय ना, आवडलं नाही काय काय म्हणते दीदीच्या घरचं किचन गबस धावू नको, नाही तर लय हाणीन तुला.
काय आवरायचं असलं. दीदी म्हणते लय हानी बघ.
काय काय
व्हिडिओ काढतोय म्हणलं गबस की.
दीदीच्या घरचं किचन होय.
हा.
गबस, आवरलं नाही राडा काय टाकून नाही तर लय हाणीन तुला.
हे नियोजन बघा काही भांड्याचं कसं आहे, टापटीप मध्ये लावल्या. इकडं वॉशिंग मशीन आहे. हो काय असा नजारा आहे. ही खाली दिसतंय का तुम्हाला? आलोय मित्रांनो ओके मध्ये.
अय, चल खाली जा.
चला जायचंय खाली.
ती बंद कर, कर की बंद
हो का बघा, हो का बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा.
कर की गुप.
दम दम दम. मित्रांनो आम्ही चाललोय खाली. ही आहे लिफ्ट. कसं दिसतंय जाकबाक बघा. पार्किंग फ्लोअरला चाललेलो आहे. दमन चिल्लर दमा डिगी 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 डिगी. चल चला मित्रांनो,
बेकरीत जायचं ना.
कुठं जायचंय मग? तू म्हणशील तिथं जाऊ. आलोय खाली. Set of you.
ही रोड आहे. आम्ही चाललोय स्वीट होम मध्ये, परीला खायला गेलो. चला प्रणव, परीला घेतले खाय आणि आम्ही चाललोय वापस. दिदू मॅडम चालत आहेत पुढे, आम्ही चालत आहे मागे. अय दिदू मॅडम, एक बघा मागं म्हणून. हो मॅडम, बघा ना हो. आम्ही चाललोय वापस.
गरम होते.
एसी पण आहे का?
हम्म.
गरम होतंय तुला?
मग काय,
मला तर गार लागते.
आता फॅन लावल्यावर लागायला लागलं जरा.
फायनली घरी आलेलो आहे. चला मित्रांनो, मी बसलो निवांत. खाली जाऊन परीला खाय घेऊन आलेलो आहे आणि टी व्ही बघायचं नियोजन चालू आहे. काय करता, इथं आल्यावर असंच रिलॅक्स. घरात बाहेर आत, घरात बाहेर आत, जेवायचं बसायचं. हा लावली टी व्ही. दीदीचं काहीतरी नियोजन चाललंय वाटतं. मी बसलोय निवांत. काय करता आता, तिकडले घरच्या सारखं नाही दावा राव तिकडे. <laughs> निवांत ओके मध्ये. कोण काटा काटा वाजवते?
स्टँड लावलंय मी.
हा ना, लावलंय. काय करते? तुझं काय कामकाज चालू आहे आता? दीदी, तुझं कामकाज काय चालू आहे सध्या?
काय नाही, मला आज कपडे मशीनला टाकले तर आणि घर झाडून घेऊ.
होय मित्रांनो, काय सुद्धा नाही. हो का, दीदीचं असं चाललंय. हो, दीदी बसली इथे येऊन मायापाशी. काय हो, मग धरण हिडिओज बंद कर म्हणते. तिला म्हणलं जरा असं धावल्याशिवाय कशी मजा येईल. होय दिदी?
हम्म, थोडा.
आमच्या दीदीचं पण व्हिडिओ असतात युट्यूबला का नाही दीदी?
हम्म.
दीदी रेसिपी असते आमच्या दीदीची, गाणं रेसिपी. दीदी केव्हा जायचं मग? उद्या का परवा दिवशी का तेरवा दिवशी?
दोन तीन दिवस.
दीदी म्हणते दोन तीन दिवस नाही जायचं, पण आबान तात्याला का म्हणते दाद्यालाच गायब झाला गेला.
सुट्टी नाही होय तुला, रोज काम असतं म्हणजे.
कामात सुट्टी पाहिजे दीदी म्हणते. चांगलं दिसतंय, कसं वाटतंय मग
लय दिवसात ना आलाय म्हणून दोन तीन दिवस ठेवून घ्यायचे, मग जायचे.
बघा बहिणीचं प्रेम.
रानातलं काम लय केलंय त्याने आता मामा. हा
फोटो काढायचे की नाही मग
व्हिडिओ बनवतो, फोटो का काढायचे? चल मला परत दूध पाजायचं.
थोड्या वेळ
चला बाय बाय.
हा जावा, आम्ही बोलतो आता, जावा. लाईट गेलेली आहे आता सध्या एवढ्यात, तर काय सुद्धा नाही. परी रडत आहे नियोजनबद्ध. पोटाने जरा सकाळी पहाटे पाचला उठलोय, कुर्टीला आलो, कुर्टीतनं गाडी होती. परत हडपसरला आलो, हडपसरला रिक्षात बसलो, मग इथं आलो. चला असा प्रवास झालाय दोन तीन तासाचा. तुम्हाला दावलंय कुर्टीतला थोडा भाग दावलाय, रिक्षातला काढलाय थोडा, खालीवर गेलेला थोडा, एवढंच परिसर पण काढलाय. मित्रांनो काय नाही दावायसारखं इथं, काय दावता खेड्यातल्यासारखं इथं काय दावायसारखं नाही. हा काय असं आहे बाहेर दिसते, काय आहे दुसरं तर. मग असं रिलॅक्स वातावरण आहे, दुसरं काय सुद्धा नाही. बसलोय आणि काय करता, दीदी चाललंय कामकाज, परी रडती आणि मी काढतो व्हिडिओ, अपलोड करावा लागेल नियोजन. बघू आता कसं कसं होतं नियोजन. आलोय जरा कपडे काढले, टी शर्ट घातला म्हणून जरा मोकळं मोकळं वाटेल. काय करता असं बसलंय, कुठे फिरायला नाही आता, घरच्या जरा कुठे फिरायचं आहे. खाली पण नाही, ऊन लागतंय भरपूर. काहीतरी नवीन आज. कसं आहे बाहेरचं नजारा बघा, नुसते बिल्डिंग माणसं बघायची कडायला, काय नाही दुसरं बाकीचं. गावाकडलं वातावरण वेगळं, हे काढलं वेगळं आहे. इथं व्हिडिओ काढायचा म्हणल्या बाहेरच फिरायला जावं लागणार.
संध्याकाळ संध्याकाळी चक्कर बघावं लागेल टाकून एखादी. ते काय म्हणते त्याच्यावर अवलंबून आहे. घरी पण एक फोन हाणावं लागेल. घरचे म्हणताना गेल्यापासून फोन नाही काय नाही. बघू आता हाणू एक फोन मस्तपैकी. चला, आज व्हिडिओ जरा लेटच होईन वाटते, कारण की प्रवास आणि जेवण आणि खावणं त्याच्यामुळे उशीर होणार ना. मित्रांनो, कसे प्रवास केला तुम्हाला माहिती कशी परिस्थिती होती. प्रवास मला नाही जमत प्रवास, तुम्हाला जमतो का प्रवास? प्रवासी व्यक्तिमत्व पाहिजे, प्रवासी प्रवासी नुसतं प्रवास करणारा माणूस पाहिजे. आपल्याला व्हिडिओ काढायचं घरी प्रवासाची सवय नाही, काय करता. लाईटिंग हल्ली दांडी इथून काय आहे कवा येते काय माहिती. चला बघत राहा अशा तऱ्हेने. काय दाव तरी बघत राहा म्हणायला तर <laughs> दाव तरी काय दाव, सगळं दाव. विशेष गोष्ट म्हणजे काढतो की विशेष आणावं लागेल. चला बाय बाय, भेटू संध्याकाळच्या भागात. रामकृष्ण हरी.